विजापूरवरून जरा बसून तह करून म्हणले, वाटाघाटी स्वराज्याच्या, लय कमी वयात प्रगती करायचं चालले, मनात म्हणत होत. या जरा आणि भाषण, राजे आओ राजे, हात पुढे केला. दिसायला आलिंगनच आहे का नाही? प्रेम आहे का ना? आलिंगन देणारा कसा होता? अशा वाघिणीचा तो छावा. हो, हो, हो. त्याला आवाज द्या थोडा. टाळी टाळी टाळी. हा, अशा वाघिणीचा देव छावा, अशा वाघिणीचा देव छावा, गणी म्हणला का काठे चावा, डोक्यात गणी कावा. वा वा, भेटीचा धाडला सांगावा. वा वा. खानाच्या भेटीसाठी राजाने नक्षीदार शामियाना उभारला. जाग्यावर नाचा, जाग्यावर जाग्यावर बसून नक्षीदार शामियान्याला धन दौलत डुलत आला. सय्यद बंडा त्यांच्या संगतीला, शिवबाच्या संग जीवा वाहला. वा वा. पण आलिंगन देणारा तुकोबारायांचा शिष्य, जगदंबेचा भक्त आणि भगव्या झेंड्याचा शिपाई. राजांनी खानाला आलिंगन दिलं, खानानं दगा केला. खान दाटी मान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, चिलखत होत अंगाला, खानाद्वार फुगा गेला, खान गडबडला. राजे सावध झाले. वाघनखाचा मारा केला, पोटामध्ये बिचा खूपच आला, तरा तरा फाडलं पोटाला, जिंदगी तरा तरा फाडलं पोटाला, जिंदगी तरा तरा फाडलं पोटाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.